नमस्कार. अ, सगळ्यात आधी आम्ही मिस करतोय रोहितला. येस, तो यू एसला आहे सध्या, पण डेफिनेटली तिथून आमच्यासोबत कनेक्टेड आहे प्रमोशनमध्ये. आणि अ, मुग्धा आणि रोहित सोबत आम्ही हा प्रो प्रोजेक्ट केला आहे. मुग्धा आणि रोहित सोबत मी पहिल्या अ, मी रोहित सोबत आधी काम केले, नखरेवाली गाणं आम्ही सोबत केलं होतं. मुग्धासोबत हा पहिला अ, प्रयत्न होता आणि भन्नाट होता. म्हणजे मुग्धा ज्या पद्धतीने गाते, तिचा जो व्हॉइस टेक्स्चर आहे तो मराठीमध्ये एक बोलतात ना, एक वेगळा व्हॉइस टेक्स्चर आहे तिचा. आणि अ, ती कोणासारखी नाही आहे, तिचा व्हॉइस तिचाच आहे. तिचा तिची तिची डुप्लिकेट कोणीच बनवू शकत नाही. आणि त्यामुळे ते एक स्पेसिफिक एक वेगळा व्हॉइस असेल ना, त्याच्यासोबत काम करायला खूप मजा येते. आणि अ, त्या त्यामुळे मग मुग्धासोबत आम्ही अ, क- काम केलं आणि मजा आली. आता बाकी ती सांगेल, कारण तिच्यासोबत ती तिने अ, ती जेव्हा आली होती आणि डेफिनेटली आम्ही खूप रिस्पेक्टफुल आहोत आणि अ, ती खूप मोठी सिंगर, मोठी मोठी गाणी तिने फिल्म्समध्ये गाणी गायले. त्याच्यामुळे कदाचित त्यावेळी आम्ही थोडंसं हे होतो, नर्वस होतो की अरे काही कमी पडू नये वगैरे. तिच्या बाजूला कोणी बसायला तयार नव्हतं. इथपर्यंत गोष्टी होत्या की मॅडमला बसायला बाजूला कोणी बसू नये, अ, तिला कम्फर्टेबल होणार नाही. But she is very comfortable. म्हणजे तिने आम्हाला कम्फर्टेबल केलं आणि अ- अक्षरशः मित्रासारखे आता आम्ही आहोत. आणि हा हेच कलाकाराला हवं, कारण आपण जेव्हा काम करतो ना, जेव्हा ते मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण होतं आणि ती आतमध्ये गेल्यावरती ज्या पद्धतीने तिने गायलं, तिचे इनपुट्स होते. बेसिकली मी सिंगर्सना पूर्ण मुभा देतो की तुमचे माझे काही पॉईंट्स असतात ते तर तुम्हाला करायचे, पण ते थोडेसे इनपुट्स, आणि तिने ज्या पद्धतीने इनपुट्स दिलेत तर गाणे ते चार चांद लावले तिच्या व्हॉइस व्हॉइसने. आणि नाचगो बाया बेसिकली वुमेन एम्पॉवरमेंटचं सॉन्ग आहे, त्यामुळे अ, तिथे एक भारदस्त व्हॉइस पाहिजे होता आणि तो तिच्यापेक्षाही मला वाटत नाही कोणी दुसऱ्याने के केलं असं. तो she is the perfect choice for the song. आणि आम्ही खूप फॉर्च्युनेट आहोत की ते गाणं पूजाला जेव्हा पाठवलं गेलं, पूजा सावंतला, तेव्हा व्हॉइस आवडला तिला आणि तिला खूप कौतुक पण केलं. सो इथे पोच पावती मिळते की माझी निवड चुकली नाही आणि तिने काम केलंय, ती खूप जिद्दीने काम केलं आणि तिचा व्हॉइस जो आहे त्यामुळे अ, आज आमचं सक्सेसफुल वाटतंय आम्हाला की चलो हो गया.
मी काय, मी Prashant Nakti फॅन होतेच. मीच वाट बघत होते की कधी हा बोलवणार, पण ह्यानी खूप वेळ लावला बोलवायला. आता मला वाटतं की कंटिन्युअसली हा मला बोलवत राहील. आणि खरं सांगते की कधीही अ, आम्ही जेव्हा स्टुडिओमध्ये जातो तेव्हा बऱ्याच वेळेला टेन्शनचं वातावरण असतं, पण ह्या अख्ख्या टीममध्ये असं जराही नव्हतं. ते सगळे टेन्शनमध्ये होते, मला देत नव्हते. तर हळूहळू आम्ही ओपन अप झालो आणि सगळे लोक इनपुट्स ॲक्सेप्ट करू शकत नाहीत. म्हणजे मी हे असं गाऊन बघू का, तसं गाऊन बघू का, असं माझं चाललं होतं. आणि हे अरे हां हां हे छान वाटतंय, हे छान वाटतंय, असं करूया, तसं करूया, की आम्हाला पण सिंगर्सना गायला अजून मजा यायला लागते, थोडं नाचत नाचत गायला सुरुवात होते. आणि त्यांनी गाणंही तसं एक्सप्लेन केलं होतं की असं असणार आहे, तसं असणार आहे. ही क्लॅरिटी दिली की आम्हाला गाणं अजून सोपं पडतं. त्यात लग्न झाल्यामुळे सासूबाई इथे बसल्यात, नवरा इथे बसलाय वगैरे, फारच इझी झालं होतं. आणि अ, मला ते फिलिंग्स टाकणं पण खूप इझी झालं. आणि मला असं आज गाणं बघितल्यावर वाटलं की अरे हेच माझ्या डोक्यात होतं. जेव्हा मी पूजा सावंतच्या तोंडावरचे एक्सप्रेशन्स बघितले की की हेच होतं, हेच असंच मला म्हणायचं होतं असं मला वाटायला लागलं. आणि आधीचं गाणं जे आहे, जे काही शूट केलंय ह्यांनी, सगळ्यांनीच सुंदर काम केलेलं आहे. मला पण स्टोरी खूप आवडली, मला माहित नव्हती. सो thank you, मजा आली.
मी पण thank you, कारण आज ती खूप दिवसांनी आणि आज खूप लोकांनी तिला ओळखलेलं नाहीये. ती साडीमध्ये आली. तिने मला काल अ, विचारलं की वा- ते आमचं चालू होतं डिस्कशन ग्रुपमध्ये की काय घालून यायचं. सो साडी आणि नथ नथ जी आहे नाकातली ती कंपल्सरी आहे. सो मला आज कळालं, पूजापासून आशूपासून जे तिला पहिल्यापासून ओळखतात त्यांनी ओळखलंच नाही तिला पहिल्यांदा. So I am very happy की चला ती साडीमध्ये आली आणि गाणं सुद्धा जबरदस्त अ, गायलेलं आहे तिने आणि रोहितने सुद्धा. डेफिनेटली तो इथे नाही आहे पण त्याचंही कौतुक. आणि तो वर्सेटाईल सिंगर आहे, त्यामुळे तो जान ओतून टाकतो गाण्यामध्ये. त्याच्यासोबत आधीही काम केलेलं आहे. आम्ही मित्र खूप चांगले आहोत. आणि तिकडे तो शोमध्ये असताना मला तो मेसेज करतोय. आमचं क- खूप कमी बोलणं होतं कारण आपला टाइम मॅच होत नाहीये इंडिया. पण आज रात्री मी वगैरे आमचं थोडंफार बोलणं होतं जिथे टाइम मॅच होतो. आताही त्यांनी शो चालू असताना त्यांनी बाहेर येऊन पटकन व्हिडिओ करून आम्हाला ती बाईट दिली. सो इथपर्यंत आहे. सो मला म्युझिक टीम आणि संकेत गुरव अगेन माझ्यासोबत म्युझिक करतो आणि तो असेल तर मग चार चांद लागतात गाण्याला. माझ्या कंपोजिशनला, माझ्या शब्दांना ज्या पद्धतीने तो अरेंज करतो, म्युझिक डिरेक्ट करतो तो, ते ते सगळ्या गोष्टी. पण आम्ही एक कंप्लीट टीम आहोत आणि त्या टीममध्ये आता मुग्धा आहे. मुग्धासोबत अजून मला काही आहेत गोष्टी करायच्या आहेत. डेफिनेटली त्या ते तुम्हाला गाण्यांच्या माध्यमातून लवकरच बघायला मिळतील.
साक्ष आहात.
हां, म्हणजे मी मी ॲक्च्युली मीडियामध्ये बोलतो तर मी करणारच. मी मागच्या मीडियाला बोललेलो की मी अं, मला खूप लोकांनी विचारलं होतं की अं, तू का फिल्म आणि सिरियलच्या लोकांसोबत काम नाही करत. सो बघा, मी मागच्या वेळी बोललेलो तुम्हाला की लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. आता याच्यामध्ये हे गाणं स्पेशल यासाठी आहे, या गाण्यामध्ये सोशल मीडिया स्टार, सिरियलचे स्टार आणि एक फिल्ममधली सुपरस्टार. सो फिल्म, सिरियल आणि सोशल मीडिया हे तिन्ही दिले. आता कोणी मला नाव ठेवू नका, मला बोल विचारू नका प्रश्न तसे, कारण हे तुम्हाला पुन्हा पुन्हा बघायला मिळेल. आणि डेफिनेटली इंडस्ट्रीतले काही नोन सिंगर्स तर माझ्या आधीपासून काम करतात, सो पुन्हा एकदा त्यांच्यासोबत काम करताना तुम्ही बघाल पुढे.
बरं मुग्धाताई, अ, आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या शोमध्ये काम करताना पाहिलंय. सो मला तुम्हाला विचारायला आवडेल की या टीम बरोबर काम करण्याचा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता आणि कसं वाटतंय?
जसं मी मगाशीच म्हटलं की या टीम बरोबर मला तुम्ही ताई म्हणताय पण मी असं साडी घातल्यावर दिसते म्हणून मी साड्या नेसत नाही, पण ह्या टीम बरोबर काम करताना मी तुम्हाला सिरियसली सांगते की अशी वाईब, यंगस्टर्स सगळे फुल एनर्जी वाटते आणि ती मग माझ्या गाण्यात पण रिफ्लेक्ट होते कुठे ना कुठेतरी. त्यामुळे टीमचा खूप फरक पडतो सगळीकडे. वातावरण एकूण आता पण तुम्ही बघाल तर सगळे मस्ती करत होते, डान्स करत होते. आल्या आल्या पण सगळे अरे तू छान गायली आहेस, तू छान हे केलंस, असंच चाललेलं असतं. त्यामुळे खूपच मजा आली आणि मला टीम सोबत कायम काम करायला आवडेल. कुठल्याही प्रकारचं गाणं असू देत, काही असू देत, मला कायम काम करायला आवडेल नक्कीच.
बरं, आता आम्ही बी टी एस वगैरे बघतोय आणि नॉर्मली कसं असतं की सिंगर गाण्यापुरतं, म्हणजे गाणं झालं की त्याचा रोल संपतो आणि मग शूटला वगैरे नसतं. तर हे जेव्हा बी टी एस बघताना किती मिस करत होतात की आपण इथे पाहिजे होतं किंवा असं असं अ, मला अनुभवता आलं पाहिजे असं काही?
मी बोलवलेलं तिला, ती आणि रोहित दोघांना बोलवलेलं.
नाही, मला I miss it आणि मला असं कुठेतरी वाटतं की मी कुठेतरी बॅकग्राऊंडमध्ये पुढच्या कुठल्या तरी गाण्यात डान्स करताना पण तुम्हाला दिसेन कोपऱ्यात.
ती नाचली नाही, ती नाचणार होती आज, पण नाचली नाही.
नाचले.
नाचली.
हो मग.
मी पाहिलेलं नाहीये.
ओके.
आता आपण पुन्हा एकदा एक स्पेशल रील आहे ना Star Media Marathi सोबत तू बनवशील आणि कोलॅब करशील, अ, तिची स्पेशल रील मुग्धाची.
ओके. प्रशांत दादाला मला विचारायला आवडेल की पहिल्यांदा काम करताय तुम्ही एकत्र, सो असं कुठलं आहे का, म्हणजे मागची गाणी जी केलेत त्याच्यामध्ये अ, की अ, मुग्धाताईला घेतलं पाहिजे होतं किंवा तेव्हा जर अ, ओळख झाली असती तर या गाण्यात ती फिट बसली असती, असं कुठलं गाणं आहे का?
अ, दोन तीन गाणी आहेत, मी नाव नाही सांगत.
सोडून द्या, पण पुढच्या सगळ्या गाण्यांमध्ये घ्यावं असं वाटलं.
नाही, बट दोन तीन सॉन्ग जे आहेत definitely I I was thinking की अ, मुग्धासारखा व्हॉइस तिथे असला पाहिजे होता. बट यापुढे नक्कीच तो प्रयत्न असेल की, कारण मी रिपीट कामं करतो, म्हणजे मी आदर्श दादासोबत रिपीट काम केले. मी एकदा एका सिंगरसोबत काम केलं ना आणि मी खूप खुश असलो ना त्या सिंगरवर, मी रिपीटेडली काम करतो. म्हणजे अ, मग आदर्श दादा असेल, अ, रोहित राऊत असेल, रवींद्र कोमणे असेल, सगळ्या सिंगरसोबत. आणि मग आज सोनाली होती, आता अ, मुग्धा आहेच, आर्यासोबत मी कंटिन्यू काम करतोय आता. सो आहे, कंटिन्यू राहणार आहे ते. आणि मग कारण मला आउटपुट मिळतोय आणि मला पाहिजे तसा व्हॉइस आहे. कारण मी खरं सांगतो, म्हणजे मराठी इंडस्ट्रीमध्ये, म्युझिक इंडस्ट्रीमध्ये बेसिकली मी खूप कमी असं बघितलंय की जिथे थोडा वेगळा व्हॉइस, वेगवेगळा टेक्स्चर जो डायरेक्ट टच करतो काळजाला, त्याला जास्त असं अ, प्राधान्य दिलं जातं. हे मला प्रकर्षाने जाणवतं. जे की तुम्ही एक अ, तुम्ही बघू शकता की रिचा शर्मा, ही जी मोठी नावं आहेत त्यांच्याकडे अ, सुंदर सुंदर गाणी जातात आणि वगैरे. त्याच्यामुळे तो आता ही हिने चेंज करून टाकलंय. ही जेव्हापासून आली आहे तेव्हा चेंज करून टाकलंय. आता लोकं जेव्हा गाणं कंपोज करतात ना, ह्या व्हॉइसचा विचार करतात की अशा पद्धतीने जायला पाहिजे, कारण ते तेवढं सुंदर दिसतं, ऐकायला मिळतं आपल्याला. आणि तिने अ, जेव्हा ते रा-, राघू पिंजऱ्यात आला, हे जेव्हा ते ऐकलं मी, ते आयटम नंबर जरी असला ना तरी मी म्युझिशियन आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामधल्या त्या बारकावे बघतो की गाताना ही कशी गाते. सो मी डायरेक्ट फॅन आहे तिचा की बापरे काय गाते ही. आणि ज्या पद्धतीची एनर्जी स्क्रीनवर तिला ॲक्ट-, ॲक्ट्रेसला द्यावी, द्यावी लागते, तिला तिच्यासाठी चॅलेंज असतं की हिचं एनर्जी मॅच करणं गाण्याची. सो त्यामुळे मजाच आली.
बरं मुग्धाताई, अ, प्रशांत दादाची गाणी ऐकली होती का अगोदरची? कुठलं गाणं सगळ्यात जास्त आवडलंय?
आता नखरेवाली डोक्यात बसले त्यामुळे तेच येतं पटकन एकदम. आणि प्रशांतचं सगळीच गाणी सगळ्यांनीच ऐकलेली असतात, म्हणजे मी काय सगळ्यांनाच माहीत असतात, सगळेच फॅन असतात. पण मला स्पेसिफिकली सांगावं असं वाटेल की ह्याच्या हुकलाईन सिम्पल असतात की ज्या सगळे गाऊ शकतील, सगळे नाचू शकतील, सगळे हे करू शकतील, पण गाणी तितकीच कठीण आहे. तुम्ही जर रोहितचा पार्ट ऐकला तर त्यात एक क्लासिकलचा टच आहे, त्या जागा घेणं गायला गाणाऱ्यांसाठी कळतं, त्या रोहितनी खूप इझिली गायल्यात म्हणून आपल्याला वाटतं की सिम्पल आहे, पण तसं नाहीये, ती कठीण आहे. म्हणजे असं खूप कमी वेळा बघायला मिळतं की हुकलाईन सिम्पल आहे पण गाणं कठीण आहे. म्हणजे गा- त्याच्यात कंपोजर म्हणून त्याचं एक मला खूप कौतुक करावं असं वाटेल की हे डिफिकल्ट आहे. हे एक समजूतदार कंपोजरचं लक्षण आहे की लोकांना आवडेल ह्याच्यासाठी हुकलाईन सिम्पल ठेवायची पण गाणं कठीण करून ठेवायचं.
बरं, नाच गो बया हे फिमेल ओरिएंटेड गाणं आहे, सो तुम्ही हे गाणं कोणाला डेडिकेट कराल आणि का?
मी असं मला वाटतं की मी हे गाणं वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आणि तिला अप्रिशिएट करणाऱ्या सगळ्या मुलांनाही डेलिकेट करेन.
अं, मी पण अगेन, कारण कॉन्सेप्ट ती माझीच होती, त्यांना तर डेडिकेट करेनच मी. पण मला वाटतंय आ- आपण आता घरी जाऊन आपल्या आईला बोलायला पाहिजे की चल थोडासा डान्स करू, पाच मिनिटं टी व्हीवर गाणं लावून नाचूया. ह्या गाण्यावरच नाही, पण तो थॉट आहे की अं, की तुम्ही तिला थोडाफार आनंद द्या, कारण ती दिवसभर अं, राबराब राबतीये वगैरे अं, आपल्या ह्याच्यामध्ये. आणि समाजातले इतर महिला सुद्धा ज्यांना आपण वेगळ्या नजरेने बघतो, त्यांच्या जवळ जात नाही. तो चित्र या गाण्यामध्ये तुम्ही बघितलंय तो स- अं, जो रेड लाईट एरिया, त्या महिलांना पण तेवढंच रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. सो ही सगळ्यांना डेडिकेटेड आहे, डेडिकेट करतो मी हे गाणं. आणि मला वाटतंय की अं, माझ्या घरच्यांना, म्हणजे माझी मम्मी वगैरे, ते अगेन त्यांना पण तेवढा वेळ नाही वेळ नाही मिळत. जसं मी म्हणालो की जेव्हा घरात कार्यक्रम असतो आपण एन्जॉय करत असतो आणि अं, बायका सगळ्या घरातल्या त्या काम करत असतात. सो आपलं इथे एन्जॉयमेंट संपल्यानंतर परत त्यांचं कामच चालू असतं. सो त्याच्यामुळे त्यांना वेळ नाही मिळत. त्याच्यामुळे मी होप होपफुल आहे की या गाण्यानंतर मला वाटते प्रत्येक जण आपल्या आईसोबत एक व्हिडिओ बनवतील, अ, बहिणीसोबत किंवा जे कोणी आहे जे कधीच नाचत नाही, त्यांना वेळच देत नाही, अ, व- वेळ देता येत नाही आपल्या स्वतःसाठी, त्या सगळ्यांनी व्हिडिओ गाणं अ, हे लावून ते नाचलं पाहिजे आणि आम्हाला टॅग करा, आम्ही डेफिनेटली कोलॅब एक्सेप्ट करू तुमची.
नक्कीच, अ, Prashant Nakti यांचे सॉन्ग वेगवेगळे असतात, वेगवेगळे थॉट असतात आणि हाही थॉट खूप सुंदर आहे, कारण आम्ही पाहिलंय आणि आम्हालाही आवडलाय, प्रेक्षकांनाही ते आवडणार आहे. आणि thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. पण जाता जाता मुग्धाताईच्या आवाजाने या गाण्याचं शेवट.
डेफिनेटली.
हे नाच गो बया, थोड मराठमोळ नाच नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
नमस्कार, Star Media Marathi च्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती असेल की आम्ही हे एक भन्नाट गाणं बनवलेलं आहे, अ, नाच गो बया, ज्याच्यामध्ये खूप मोठी स्टारकास्ट आहे. माझ्यासोबत मुग्धा आहे जिने गायलेलं आहे. सो हे गाणं सुंदर झालेलं आहे, तुम्हाला आवडेल आणि अ, एक सामाजिक विषय घेऊन आम्ही हा गाणं बनवलंय. सो तुम्ही भरभरून लाईक, शेअर, कमेंट करा. लयभारी म्युझिकवर गाणं आलेलं आहे आणि प्रेम द्या गाण्याला.